नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे सतरा, अठरा, एकोणीस जून दोन हजार चोवीस या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणात जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात भाग बदलत जोरदार पावसाचा अंदाज असून काही भागात अतिवृष्टीचा जोर, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांचा कडकडाट सह बघायला मिळणार आहे. मेघगर्जना देखील राहील. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. पुढील तीन दिवसामध्ये वातावरणात अचानक जोरदार बदल बघायला मिळणार आहे. तर महाराष्ट्र राज्यात पुढील तीन दिवसात भाग बदलत जोरदार पावसाचा अंदाज असून काही भागात अचानक अतिवृष्टीसारखा पाऊस, जोरदार वारा, विजांचा कडकडाट, मेघगर्जनेसह या पावसाचा जोर पुढील तीन दिवसात सतरा, अठरा आणि एकोणीस जून दोन हजार चोवीस या तारखेला बघायला मिळणार आहे. तर मान्सून सक्रिय झाला असून महाराष्ट्रात मान्सून पावसाचा जोर पुढील तीन दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे केरळच्या बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. कर्नाटक, गोवा राज्याच्या किनारपट्टीकडे अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. तमिळनाडूकडे बऱ्याच ठिकाणी मध्यम हलका असून आसपासच्या भागात मुसळधार पावसाचा अंदाज आहे. आणि तेलंगणा, आंध्र प्रदेश, गोवा राज्याचा परिसर, कर्नाटक या भागात मुसळधार पावसाचा अंदाज आहे. भारताच्या पूर्व भागामध्ये पुढील तीन दिवसात पावसाचा अंदाज हा हैदराबाद, विजयवाडा या भागात मध्यम हलका असून आसपासच्या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. विशाखापट्टणम, रामगुंडम, जगदलपूर, भुवनेश्वर, राऊरकेला, कोरबा, रायपूर इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. कोलकाता, धनबादलाही मुसळधार पावसाचा अंदाज हा ठिकठिकाणी बघायला मिळणार आहे. तसे महाराष्ट्राकडे पावसाचा जोर दक्षिण कोकण, दक्षिण पश्चिम महाराष्ट्र तसेच मध्य महाराष्ट्र आणि उत्तर कोकण या भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज असून महाराष्ट्राच्या इतर भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज हा जोरदार वारा, विजांचा कडकडाट, मेघगर्जनेसह या मान्सून पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज हा सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, अल्डोणा, बंडा इकडे अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. किनारपट्टीचा परिसर पणजी, मपासा, पारसेम, अरोस, वेंगुर्ला, म्हापण, कुडल या भागातील मुसळधार पावसाचा अंदाज आहे. लगतचा परिसर कर्नाटक राज्याचा बाची, बेळगाव, धामणे, राणकुंडे, खानापूर, नेटूरगोंजी इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. गोवा राज्याचा परिसर पणजी, वास्को the Gama, Tixa, Saigaon, Madgaon, Kuchkode आसपासचा परिसर मुसळधार पावसाचा अंदाज राहील. कोल्हापूर जिल्ह्याकडे आजरा, नेसारी, अड्डाला जोरदार पावसाचा अंदाज आहे. कुरणवाडी, सांकेश्वरा या भागातही जोरदार पावसाचा अंदाज राहील. मालजटी, चिकोडीला जोरदार पावसाचा अंदाज आहे.
कापसी, निपाणी, मुरगुड, बिद्री, राधानगरीलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. जैनवाडी, सल्लगा, इचलकरंजी, इस्पुर्ली, कागललाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. परळा, संगरूळ, कोल्हापूर, जितवेल, किनी, कोडाली, आष्टा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. पश्चिमेकडे पुढील तीन दिवसात जोर वाढलेला असून खारेपाटण, गगनबावडा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण या किनारपट्टीच्या भागात मुसळधार पावसाचा अंदाज हा जबरदस्त राहील. लांजा, बेलकर, साखरपा, संगमेश्वर, माकंजन या भागातही मुसळधार पावसाचा अंदाज हा बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. सांगली जिल्ह्याकडे उत्तर भागात सांगली, तासगाव, आष्टा तसेच मालगाव, कोची, नागज, जळकाटी, किरंगी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. इचलकरंजी, शिरळ, सल्लागा, शिरगोपी इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. चिकोडी, मालजाटी, रायबाग, किडकल, देवणकाठी, गोकाक, अलकांगीलाही मुसळधार पावसाचा अंदाज या बहुतांश ठिकाणी राहील. अतनी, अडाली, तेलसंग, धागलपूर, बिलर्जत इकडे जोरदार पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. सातारा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज रामपूर, पलूस, नरसिंहपूर, इस्लामपूर मध्यम ते जोरदार स्वरूपात राहील. कराड, कडेगाव, उमराज, फुसवली, औंध, रहिमतपूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. मायणीलाही बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. पडूज, निंदाल, दहिवाडी इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. बराड, शिंगणापूरलाही जोरदार स्वरूपात राहील. सातारा जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये बारामती, लुसुंबे, लाटे, फलटण, नांदल, लोणाद, अद्राकी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. देवराम, दिक्सललाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. पश्चिम भागामध्ये कोयना, पटण इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. अरळ, आरवाडे जोरदार पावसाचा अंदाज हा पुढील तीन दिवसात राहील. किनारपट्टीकडे जोर वाढलेला असून सरवाडा, शिरशिंगे, अरळ, आरवाडे, वसोटोपोट, लोटे, चिपळूण, गुहागर, मारगाव, तांबे, दहागाव, दापोली, पाचपाणी, कलसीत, मंडणगड, महाबळेश्वर या बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज हा पुढील तीन दिवसात बघायला मिळणार आहे. पोलादपूर, महाडवर्धन, गोरेगावला बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. सोलापूर जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये पावसाचा अंदाज हा बारामती, लुसुंबे, इंदापूर, वांगी, केरण, कोंडे, सेल्सेस, परंडा, करमाळा, भिगवण या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. टेंभुर्णी, बेंबले, कुरवाडी, अरणगावलाही मध्यम स्वरूपात राहील. अकलूज, माळशिरस, बेलापूर तसेच बिलवी, भालवाणी, मौद बुद्रुक, म्हसवड, दिगाचीलाही मध्यम स्वरूपात राहील. पंढरपूर, खर्डीलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. कुरुविलाटी, सोलापूर, जामगाव, मंगरुळी, मंदुरपलाही बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. नळदुर्ग, होटी आणि मुष्टी या भागातही मध्यम स्वरूपात तर तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. वलसंग, अक्कलकोट तसेच शंख, झालकी, दुधानीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. अलूर, रुद्रवाडी, तुगाव, उज्जैन, घोटाला या भागातही मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्या दक्षिण भागामध्ये राशीन, कर्जत, जळगाव, मिरजगाव मध्यम ते जोरदार स्वरूपातील. जामखेड, काडा, आष्टीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. राळेगाव, सुरेगाव, अहिल्यानगर, टाकळी ढोकेश्वर, आले आणि नारायणगाव मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज या बहुतांश ठिकाणी राहील. कुडगाव, भगूर, पातळी, जांभळीलाही मध्यम स्वरूपात राहील. कोडेगाव, बनास, नेवासा मध्यम हलका राहील. देवळी, प्रवरा, वरवंडी, संगमनेर, अकोला, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव या बऱ्याच ठिकाणी मध्यम हलका पाऊस, जोरदार वारा आणि विजांच्या कडकडाटासह बघायला मिळणार आहे. पुणे जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये पावसाचा अंदाज मध, जुन्नर, ओतूर, नारायणगाव, आंबेगाव, वाडा, मंचर, पेठ इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. खेड, चाकण, शिंदे, आळंदी, पुनावले, शिक्रापूर, भांबर्डे, मध्यम स्वरूपात राहील. शिरूर, मठ, नार्वे, बोरी, पारेगाव, सुतुर्क, श्रीगोंदा, दौंड, कडेगावलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. पुणे, वाघोली, सासवड, धायरी, शिवापूर, खेटवले, मारगाव, जेजुरीलाही जोरदार पावसाचा अंदाज या बहुतांश ठिकाणी राहील. भोर, शिरवळ, रावडीलाही मध्यम स्वरूपात राहील. पश्चिमेकडे जोर वाढलेला असून बिहाले, लवासा, जिटे, टाला, इंदापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. रोहा, नागोठणे, आंबेकळवणलाही जोरदार पावसाचा अंदाज हा पुढील तीन दिवसात राहील. आणि रायगड जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज चोंडी, पेण, शिरवळ, खोपोली, कसमतलाही मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. कर्जत, कुसर, पेठ, नरेल, मुरबाड, आंबेगावलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. मुंबई, नवी मुंबई, ठाणे, कल्याण, वसई, विरार, सफाले, पालघरचा या बहुतांश परिसर मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. घाटमाथ्याकडे शिवाले, वैशाखरे, सम्राट गुंडा, खोटाले, उंबरपाडा, पिलवी, शहापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज हा पुढील तीन दिवसात राहील. इगतपुरी, परळी, वाडा, जव्हार, मोखाडा, त्र्यंबक इथे मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. नाशिक जिल्ह्याकडे अकोला, संगमनेर, नांदूर शिंगोटे, तिरडे, डुबरे, निमगाव, सिन्नर, नाशिक, देवळी तसेच लासलगाव, पाटोदा, मंजूर या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. जोपूल, वणी, टोटांबे, चांदवडलाही मध्यम स्वरूपात राहील. मनमाड, नांदगाव, तालवड, मामदापूरलाही मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. मालगाव, नांद्राणे, मालेगाव, अंजंग इथे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. सटाणा, औटी, ताराबाद, नागपूर, निमशेवडी, चिंचवे इकडे मध्यम स्वरूपात राहील. साक्री, ब्याड, चिंचखेड, कुसुंबे, देवी, दुसाने, ठिटाणे, सुत्राणे, नावपूर, अंमली, विसरवाडी, कोकसाने या बऱ्याच ठिकाणी मध्यम हलका पाऊस नंदुरबार जिल्ह्याकडे बघायला मिळणार आहे. दोंडाईचा, रनाला, नंदुरबार, बोरजा, अक्कलकुवा, तलोडा, शहादा इकडे मध्यम हलका पाऊस जोरदार वाऱ्यासह बघायला मिळणार आहे. धुळे जिल्ह्याच्या उत्तरेकडे जोर कमी राहील. सत्रसेन, बालवाडी, सुले, वाडीबुके, मालगाव हलका पाऊस राहील. आणि धुळे जिल्ह्याकडे खपांडे, नवारी, अंजंग, अरबी, बोकडूड मध्यम स्वरूपात राहील. धरणगाव, एरंडळ, अमळनेर इकडे मध्यम स्वरूपात राहील. जळगाव जिल्ह्याकडे काडोरे, चोपडा, आव्हाड, वाजेपूर हलका पाऊस राहील. आणि हिरापुरा, यावल, फैजपूर, जानोरी, जळगाव, जामनेर, भोवड, बडगाव, पाचोरा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागात चाळीसगाव, साईगवन, अंबला, कन्नड, हतनूर, पिशोर, फुलंब्री इकडे जोरदार स्वरूपात राहील. एलगुपा, वैजापूर, गंगापूरला मध्यम स्वरूपात राहील. श्री छत्रपती संभाजीनगर, सनवासी, पिंपरी, काचूड, पाचोड, लिंबे, जळगाव, बिडकिंग, गंगापूरला मध्यम स्वरूपात राहील. धाकीपाल, देगवणे, पैठण, अमरापूर, हंसापूर, भालमटाकली मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशिव, तानवाडी, ईश्वरनगर, काचूड, पाचोड, गोलापांगरी, जालना इथे मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज हा पुढील तीन दिवसात राहील. देऊळगाव राजा, जाफराबाद, सम्राटनगर, हंसाबाद, सिल्लोड, भोकरदन, अनवाजंडा या बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूर, भालमटाकली, भालगाव, जांभळीला मध्यम हलका राहील. मांजलगाव, वडवणी, तळेगाव, सिरसोद, सोनपेठलाही मध्यम हलका पाऊस बऱ्याच ठिकाणी राहील. बीड, करकंब, यलम, चौसाळा, पाटोदा, करडा जोरदार पावसाचा अंदाज आहे. धारूरकेज, परळी, अंबेजोगाई, घाटनांद्रा इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. धाराशिवमध्ये कळंब, मासा, तारखेटलाही मध्यम स्वरूपात राहील. भूम, पातूर, खर्डा जोरदार पावसाचा अंदाज आहे. एडशीपेठ, कामेगाव, बेमली, तुळजापूर, वैरभंग, पाणेगाव, बार्शीलाई मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. नळदुर्ग, होर्टी, मुरुम, उमरगा, तुगाव, उच्चनम, घोटाला मध्यम पावसाचा अंदाज आहे. लातूर जिल्ह्याकडे भाटंजी, किल्लानी, खिंतोट, औसा, कोंड, लातूर, रेणापूर, बोकडा, लातूर रोड या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. औरत शहाजानी, हलसी, भालकी, उदगीर, मुरकी, रावणकोला, हणेगाव, जकाल मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. वडवणी बुजुर्ग, जळकोट, मुखेडलाई मध्यम स्वरूपात राहील. अहमदपूर, राणीसावरलाई मध्यम स्वरूपात राहील. परभणी जिल्ह्याकडे मुखेड, कवठा, लोहा बुजुर्ग, गंगाखेड, पालमलाई मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. परभणी, झरी, बोरी, जिंतूर, मट्टा, परतूर, आष्टी, पाथरी या बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे पूर्णा, बसमत, अद्रापूर, नांदेड वाघाला, मुखेड, पेटोमरी ते मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. खुणलवाडी, धर्माबादलाई मध्यम हलका राहील आणि उत्तर पूर्व भागात हिमायतनगर, शिवानी, जवली हलका राहील. ढाकणी, मोरचोंदी, अडगावलाई हलका मध्यम असून आसपासच्या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. हिंगोली जिल्ह्याकडे हिंगोली, औंध, कळमनुरी, इनापूर, महागाव, मावलाई मध्यम स्वरूपात राहील. वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, रिताड, मालेगाव, परतूर, मरसूर, मंगरुळपीर, कडचनाखेडा जोरदार पावसाचा अंदाज आहे. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, लोणी, लोणार, मेहकर, डोंगवलाई जोरदार स्वरूपात राहील. तसेच घाटबोरी, कुतनापूर, अहमदपूर, चिखली, खिलवड, बुलढाणा, गिरडा जोरदार पावसाचा अंदाज राहील. उत्तर भागात मोटाला, पिंपरीगावली, बोवड तसेच मलकापूर, दिघी, नांदुरा मध्यम स्वरूपात राहील. अडोबुद्रुक, दसराखेड, मुक्ताईनगर हलका पाऊस राहील. अकोला जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये अकोट, टेलरा, हिरवाखेड, अलिवाडी, जळगाव जमत, मासराखेड, अंद्रुणा, पातुडा मध्यम स्वरूपात राहील. अकोला, बोरगाव मंजू, अलंदा, गोरेगाव, बाळापूर, खामगाव, शेवगाव मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. असेगाव, चांदूर बाजार, अचलपूर, अंजनगाव, सोजी, चिखलदरा, इसालदाणे या बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. अमरावती, बडनेरा, नांदगाव, मोझारी, तळेगाव, आष्टी, दुर्गवाडा, काटी, जळखेडा, वरुड, नरखेड या बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. चांदूर, धामणगाव रेल्वे, नांदगाव, खंडेश्वर, फलेगाव, पुलगाव, बबुलगाव जोरदार स्वरूपात राहील. यवतमाळ जिल्ह्याकडे यवतमाळ, नेर, लाटखेड, दारव्हा इकडे जोरदार स्वरूपात राहील. रुई, जवई, अर्नी, ध्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. पांढरकवडा, घाटंजी, करंजी, पटणबोरी, धनोरा, निमगुडा मध्यम हलका पाऊस राहील. वर्धा जिल्ह्याकडे वाडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाट मध्यम स्वरूपात राहील. बारबडी, तुळजापूर, वर्धा, जामणी, बुरीकोकाटे जोरदार पावसाचा अंदाज आहे. अरबी, वडोला, राटगड या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. नागपूर जिल्ह्याकडे बोटीबोरी, पाचगाव, हिंगणा आणि धामणा, डोली, कमलेश्वर, धोतीवाडा, कुडाली, काटोल जोरदार पावसाचा अंदाज आहे. नागपूर, कामठी, मौदा, बार्शी, रामटेक तसेच पारशिवनी, बनेरा, घोटी, बडेगाव, विचवा या बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हा पुढील तीन दिवसात राहील. भंडारा जिल्ह्याच्या उत्तर भागात भंडारा, चिखली, मौदा, धर्मपुरी, असोली, कंदारी, रामटेक इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. दक्षिण भागात लखनी, साकोली, कोलेगाव, बोंडगाव, अडेल, गोतंगाव, उमरेड, पावनी या भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. गोंदिया जिल्ह्याकडे चिंचघर, देवरी, चिंचोला, डोंगरघाट मध्यम हलका राहील. गोरेगाव, आमगाव, लांजी, तिरोडा, तुमसर, सांगझरी या बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. गडचिरोली जिल्ह्याकडे दिगोरी, देसिंग, तुलमाल, अरमोरी, कुरखेडा, बालिटोला मध्यम स्वरूपात राहील. वलनी, सिंदेवाही, राजुळी, मलसावली, चामोर्शी, गोटलाई मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. गिरवाडा, मोरमगाव तसेच कापसी, पंकजोनालाई बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. अष्टी, मुलचेरा, एटापल्लीलाई जोरदार स्वरूपात राहील. भामरागड, पासेवाडा, सुंदरा, अहेरी मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. चंद्रपूर जिल्ह्याकडे सोनापूर, शिरपूरला जोरदार स्वरूपात राहील. बदलापूर, गजवाली मध्यम स्वरूपात राहील. चंद्रपूर, गोगोस रोड, वणी, कायर आणि भद्रावती, वरोरा, मोहली, कुटवाडा, चारगोबिके, चिमूर, ब्रह्मपुरी या बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज चंद्रपूर जिल्ह्याकडे पुढील तीन दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. आणि तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.